काल ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भगवा सप्ताह या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उद्धव ठाकरे, संजय राऊत, राजन विचारे व इतर महत्त्वाचे नेते आले होते. त्यांनी या कार्यक्रमामध्ये शिंदे सरकारवरती घणाघाती टीका केली. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे आपण जाणून घेणार आहोत की उद्धव ठाकरे, संजय राऊत यांनी कशा प्रकारे सरकारची लक्तरे वेशीवर टांगली. तर मी किशोर दांगट आणि आपण पाहत आहात Halkallol Rajkarnacha. प्रथम संजय राऊत यांनी शिवसैनिकांना संबोधित केले. ते म्हणाले की शिवसैनिकांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की सध्या ठाण्यातील लोक फार चित्रपट काढू लागले आहेत. ते मुख्यमंत्री आहेत की चित्रपट निर्माते आहेत हेच कळेनासे झाले. मलाही आता एक चित्रपट काढायचा आहे. मी काही चित्रपट काढले आहेत. मी विशेषतः शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर चित्रपट काढला होता. मात्र मी त्या चित्रपटाच्या माध्यमातून जे काही सत्य आहे, जे काही खरं आहे ते समाजासमोर, लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. पण आता मी जो चित्रपट काढणार आहे त्या चित्रपटामधून मला जे नमक हराम आहेत त्यांना मला प्रेझेंट करायचंय. तर माझ्या चित्रपटाचंच नाव मी ठेवणार आहे नमक हराम 2 असं या माझ्या चित्रपटाचं नाव असणार आहे. माझ्याकडे या चित्रपटाची स्क्रिप्ट देखील लिहून तयार आहे. तर संजय राऊत या कार्यक्रमाच्या निमित्ताने अतिशय आक्रमक झालेले आपणास पाहावयास मिळाले. त्यांनी राजन विचारे यांना उद्देशून असं म्हटलं की राजनजी, तुम्ही हा जो भगवा सप्ताहाचा जो कार्यक्रम ठेवलाय त्याच्यामध्ये आज न ठेवता तो कालच ठेवला असता. हे काल नागपंचमी होती, जर काल ठेवला असता तर बरे झाले असते. म्हणजे त्या निमित्ताने आम्ही नागपंचमीच्या दिवशीच इथे येऊ शकलो असतो. झालं असं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, धर्मवीर आनंद दिघे असतील आणि त्यांच्यानंतर उद्धव ठाकरे यांनी वर्षानुवर्षे ठाण्यातील ज्या सापांना दूध पाजलं त्या सापांचे फणे ठेचण्यासाठी आम्ही नागपंचमीच्याच दिवशी यायला पाहिजे होतं. लोकसभा निवडणुकीत या सापांच्या शेपट्या फारच वळवळत होत्या. आता विधानसभेत आम्ही त्यांचे फणे ठेचल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं संजय राऊत या निमित्ताने म्हणाले.
संजय राऊत तर पुढे हे देखील म्हणाले की उद्धव साहेब, तुमच्या कृपेने हे साप आणि ह्या सापांची पिल्लं देखील लोकसभेत पोहोचली, पण यांना त्या उपकाराची जाण अजिबात राहिलेली नाहीये. ठाण्याने आजवर शिवसेनेवर खूप प्रेम केले, याच प्रेमापोटी शिवसेना ठाण्यामध्ये टिकून आहे. ठाणेकरांनी खूप मेहनत घेतली, त्यांनी जर मेहनत घेतली नसती तर यांची दाढी सुद्धा उगवली नसती, असा टोला उद्धव ठाकरे यांनी Eknathshinde यांना लगावला. उद्धव ठाकरे पुढे असं म्हणाले की अगोदर 15 लाख देणार होते, आता मात्र 1500 रुपयावरती बोळवण करण्याचं काम यांनी चालू केलेलं आहे. हे 15 लाखावरचे जे पुढचे जे शून्य आहेत हे कोणाच्या खिशात गेले असा सवाल ठाकरे यांनी या निमित्ताने केला. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 1500 रुपयाची लाच देऊ तुम्ही पाहताय काय, असा सवाल देखील त्यांनी मिंधे सरकारला इथे विचारला. केवळ 1500 रुपयांसाठी तुम्ही महाराष्ट्र विकायला देणार आहात का, असा सवाल त्यांनी शिवसैनिकांना केला आणि त्यांनी त्यांना असं सांगितलं की तुम्ही असं पुढे सरकारला बोलायचंय की आम्हाला ही लाच नकोय, तर आम्हाला रोजगार द्या, आमच्या मुलांना मोफत शिक्षण द्या, आम्हाला ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या द्या, अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली. ठाकरे पुढे असं म्हणाले की आता शिक्षण, पुस्तकं यांच्यासह आरोग्य विम्यावर देखील GST लावायला या सरकारने सुरुवात केलेली आहे. म्हणजेच काय, ते जिंदगी के साथ भी आणि जिंदगी के बाद भी GST भरतच राहा. राज्य सरकार केवळ घोषणांचा पाऊस पाडत आहे. तर या सगळ्या नंतर उद्धव ठाकरे यांनी असं म्हटलं की म्हणजे तो विषय हा जो मतदार नोंदणी संबंधी होता, राजन विचारेंनी मला वाटतंय की कलेक्टरांना त्या संबंधित काहीतरी सूचना केल्या होत्या, परंतु कलेक्टरांनी टाळाटाळ केलेली. तेव्हा उद्धव ठाकरे यांनी जे आत्ताचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत, कलेक्टर आहेत, त्यांना देखील फैलावर घेतलं. त्यांनी असं टीका केली की फक्त पुढचे 3 महिने थांबा, मग हे तुमचे जे कलेक्टर बाबू आहेत यांना कुठे पाठवायचं हे मी पाहूनच घेतो, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. त्यांनी असं म्हटलंय की ठाण्यात क्लस्टर योजनेची जी कामं चालू आहेत ही आपल्या मर्जीतील ठेकेदारांना दिली जात असल्याचा आरोप हा सध्या होत आहे, त्याच्यावरती त्यांनी भाष्य केले. या कृत्यामुळेच ठाणे महानगरपालिकेवरती कर्जाचे डोहाळे लागले आहेत अशी घणाघाती टीका देखील करायला उद्धव ठाकरे विसरले नाहीत.
उद्धव ठाकरे पुढे असं म्हणाले, महाराष्ट्राचे मंत्रालय मुंबई की अहमदाबादला हवे असा सवाल त्यांनी उपस्थितांना केला. त्यांनी पुढे असं म्हटलं की लढाई ही शिवसेना विरुद्ध मिंदे असून नसून हे महाराष्ट्र द्वेष्टे जे लोक आहेत यांच्या विरुद्ध आपली लढाई आहे. विधानसभा निवडणुकीत आपल्याला मशाल पेटवायची आहे आणि लोकशाहीची हत्या करणाऱ्यांचं बूट जाळायचं आहे असं ठाकरे या निमित्ताने गरजले. संजय राऊत यांचं जे चित्रपटाचं नमक हराम 2चा जो आशय होता त्याचा धागा धरून उद्धव ठाकरे म्हणाले की आता उत्सुकता मला नमक हराम 2 ची आहे. समोर दिसतोय पण तो जगाला आपल्याला दाखवायचा आहे. नमक हराम कोण आहे हे तुम्हाला सर्व शिवसैनिकांना माहिती आहे, म्हणून तो आपल्याला या चित्रपटाच्या माध्यमातून जगाला दाखवायचा आहे. त्यांनी पुढे असं म्हटलं, नागाची उपमा संजय राऊतांनी जरी दिली असेल तरी मी नागाचा अपमान इथे करणार नाही. हे कारण हे नाग नाहीच आहे, हे मांडूळ आहे. मांडूळ, गांडूळ नव्हे, मांडूळ. मांडूळ जे दुतोंडी असतं ते, हा सरपटणारा जो प्राणी आहे तो आहे हा. हे मोदींसमोर वळवळणारा मांडूळ आहे आणि रोज त्यांच्यासमोर जाऊन हे यांचं घालीन लोटांगण असं चालू असतं, असं देखील उद्धव ठाकरे इथे म्हणाले. त्यांनी Eknathshinde नेहमीच आपल्या भाषणामध्ये एक विधान म्हणत असतात, म्हणजे एक त्यांचा ठरलेला डायलॉग आहे, म्हणून की, म्हणून की, असं ते नेहमीच म्हणत असतात. तर उद्धव ठाकरेंनी त्यांची याच्यावर देखील खिल्ली उडवली. ते म्हणाले, म्हणून की हे जे कुथून तुम्हाला म्हणायला लागते, तर पोट साफ होण्याची औषधं घ्या, गोळ्या घ्या, म्हणजे म्हणून की तुम्हाला म्हणावं लागणार नाही. गमतीचा भाग सोडा, परंतु येथे आपल्याला पाहायला मिळालं की संजय राऊत असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, आपल्या नेहमीच्या आक्रमक शैलीमध्ये त्यांनी युती सरकारचा त्यांनी पाहुणचार घेतला. त्यांच्यावरती बऱ्यापैकी खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी म्हणजे टीका केलेली आहे. याच माध्यमातून आपल्याला पाहावयास मिळालं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी प्रचारामध्ये आगेकूच केलेली आहे. कुठेही जा ते मोका सोडतच नाहीये. एक गोष्ट काल मात्र इथे आपल्याला पाहावयास मिळाली की मनसेच्या काही लोकांनी ठाण्यामध्ये त्यांच्या गाड्यांवरती दगडफेक केली, शेण फेकलं, टोमॅटो फेकले, परंतु त्यांनी राज ठाकरे यांचा उल्लेख कुठेही केला नाही, मनसेचा उल्लेख केला नाही. त्यांना त्यांनी अनुल्लेखाने मारलेला आहे. म्हणजे त्यांच्यावरती फारसं काही ते याच्यामध्ये आपल्याला बोलायला मिळाले नाही. एक गोष्ट मला इथे जाणवली ते म्हणजे एक शिवसैनिक आहे, त्यांनी अतिशय छान भाषण केलं. त्यांनी असं म्हटलं की त्याने पाठीमागच्या एका भाषणाचा ajitpawar असतील, Devendrafadanvis आणि एकनाथ जे त्यांच्या पुस्तक प्रकाशनाचं जे भाषण होतं त्याच्यामध्ये ajitpawar असं म्हणाले होते की मी 1990 सालचा आहे, Devendrafadanvis 1999चे आहेत आणि Eknathshinde 2004 सालचे आहेत. तर ते दोघे पुढे गेले आणि मी मागे राहिले. म्हणजे याच्यातून मला तो भाग सोडून द्या, तर त्या शिवसैनिकांनी असं म्हटलं की जे Eknathshinde ते 2004 सालचे आहेत. 2004 साली आलेला जो माणूस आहे, आज 2024 आहे, म्हणजे 20 वर्षापूर्वी आलेला जो माणूस आहे तो म्हणतोय की शिवसेना माझी आहे. परंतु या शिवसेनेची पाळंमुळं 1966 साली बाळासाहेब ठाकरे यांनी रोवली होती. बाळासाहेब ठाकरे हे मूळ शिवसेनेचे जनक आहेत. त्यांची शिवसेना म्हणजे त्यांनी ते शिवसेनेचं रोप लावलं, त्याचा मोठा वटवृक्ष झाला आणि वटवृक्ष झाल्यानंतर पक्ष चोरून नेला, नाव चोरून नेलं, म्हणजे त्या शिवसेनेच्या वटवृक्षाच्या फांद्या चोरून नेण्याचा हा जो प्रयत्न केलेला आहे तो इथे सामान्य जनतेला अजिबात आवडलेला नाहीये, हे त्या शिवसैनिकांनी या त्याच्या भाषणाच्या माध्यमातून जाणून दाखवून दिलं. तर काल एकंदरीतच पूर्ण शिवसेनेने उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने त्यांच्यावरती घणाघाती टीका केलेली आहे आणि बोचरी टीका त्यांच्यावरती केलेली आहे आणि प्रचारामध्ये त्यांनी म्हणजे एक प्रकारे रणशिंग फुकल्यासारखं आपल्याला पाहावयास मिळालं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.